कोल्हापूरमध्ये खोकल्याचं औषध समजून कीटकनाशक प्यायल्यानं एकाचा मृत्यू झालाय. कोल्हापूरमधली ही बातमी आपण पाहतोय. कोल्हापूरच्या राधानगरीतील आमजाई वरवडेतील ही घटना आहे. वेदांत अशोक पाटील असं या मृत मुलाचं नाव आहे. खोकल्याचं औषध समजून कीटकनाशक प्यायल्यामुळे हा मृत्यू झालेला आहे. शाळेला जाताना गडबडीत कीटकनाशक प्यायल्यानं मृत्यू झालाय. कोल्हापुरातली ही बातमी आपण पाहतोय. अकरा वर्षीय विद्यार्थ्याचा या दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. आमचे प्रतिनिधी शेखर पाटील या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत. फोन लाईनवरून आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. शेखर, ही घटना आपण पाहतोय, अतिशय दुर्दैवी घटना म्हणावी लागेल. आत्ता त्या मुलाचा मृत्यू झाल्यानंतर त्या परिसरामध्ये नेमकी काय परिस्थिती आहे, हळहळ निश्चितच व्यक्त केली जात असेल. शेखर.
विक्रांत, अगदी बरोबर आहे. एक धक्कादायक घटना आणि दुर्दैवी घटना म्हणावी लागेल. कोल्हापुरातल्या राधानगरी येथील आमजाई वरवडे या गावात घडलेली ही धक्कादायक घटना आहे. खर तर पाचवीत शिकणारा वेदांत जो आहे तो शाळेला जात होता आणि शाळेला जात असताना गडबडीत त्याला आजारी देखील होता, खोकला होता, म्हणून त्यानं गडबडीत खोकल्याचं औषध समजून कीटकनाशक जो आहे तो प्राशन त्यानं केला आणि यामध्ये त्याची तब्येत जी आहे ती बिघडली आणि त्याला तात्काळ कोल्हापुरातल्या सीपीआर रुग्णालयामध्ये देखील उपचारासाठी दाखल केलं होतं. मात्र उपचार सुरू असतानाच त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. खरं तर एक धक्कादायक घटना आहे. निश्चितच संपूर्ण परिसरावरती खरं तर शोक आणि कुटुंबावरती शोककळा आहे सध्या तरी. मात्र या दुर्दैवी घटनेनंतर संपूर्ण परिसरात त्याच्यावरती खरं तर श्रद्धांजली वाहिली जाते. शिवाय अशा पद्धतीची घटना टाळण्यासाठी अनेक मेसेज देखील आता समोर येताना पाहायला मिळते. मात्र दुर्दैवी घटना आज कोल्हापुरातल्या या राधानगरीमध्ये पाहायला मिळते. विक्रांत.
नक्कीच शेखर, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. खरं तर अशा घटना घडू नयेत यासाठी अगदी पालकांनी सुद्धा काळजी घेतली पाहिजे असंही म्हणावं लागेल.